नमस्कार, Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज कांद्याची भजी कशी करायची आहे ते मी दाखवणार आहे. ते 15 ते 20 जणांसाठी कांदा भजी कशी करायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ, हळद, हिंग आणि धनजिऱ्याची पावडर हे सगळं मिक्स करून आपल्याला ते मिश्रण मिक्स करायचं आणि 15 ते 20 मिनटं आपण भिजत हे ठेवायचं आहे. आणि घट्ट आपण हे डाळीचं पीठ हे करायचं, त्याप्रमाणेच पाणी घालून मळून 15-20 मिनटं आपण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उभे चिरलेले कांदे पातळ ते घालायचे आहेत, मिरच्या घालायच्या आहेत आणि कढीपत्ता आहे ना तो बारीक चिरून टाकायचा आहे आणि हे कोथिंबीर ही बारीक चिरून त्याच्यात टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, बरोबर, आणि सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने गोल फिरवून फिरवून आणि जरासं पाणी घालायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित मळून आपल्याला ठेवायचं आहे. आता हे कांदा घातल्यानंतर आपल्याला परत 15 ते 20 मिनटं आपल्याला मळून ठेवून द्यायचं, झाकून ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटानंतर आपण बघूया कशी भजी तळायची ते. आता ह्याच्यामध्ये सोडा टाकला आहे, खायचा सोडा, आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण गॅसवर एक कढई ठेवायचं. कढईमध्ये 4 ते 5 मोठे चमचे तेल घालायचं आहे आणि मग तेल घातल्यानंतर तेल गरम झाल्यावर मग आपल्याला त्याच्यामध्ये एक छोटासा तुकडा आपला भजीचा घालायचा आहे. बघायचं आहे गरम झालं आहे का नाही तेल. तर अशा पद्धतीने आपलं तेल गरम झालेलं आपल्याला दिसत आहे. आता थोडं थोडं आपण एक भजीची गोळी तयार करून त्याच्यात सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली कांदा भजी इथं तयार होते आहे. 15 ते 20 जणांसाठी आपण कांदा भजी अशा पद्धतीने तयार करू शकतोय. ठीक आहे. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला साहित्य सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या साहित्याचा वापर करून ज्याप्रमाणे साहित्य सांगितलं त्या सगळे प्रमाण आपण घेऊन अशा पद्धतीने भजी बनवायची आहे. आणि तुम्ही भजी घरी बनवल्यावर मला सांगा कशी झाली आहे ती. ठीक आहे. आता हे चांगलं व्यवस्थित गोल फिरवून घ्यायचं आहे आणि गुलाबी लाल होस्तोवर आपल्याला भजी तळून घ्यायची, नाही तर मधनं ती कच्ची राहते, बरोबर. तशा प्रकारे आपली भजी इथं तयार होत आहे.
तर अशा प्रकारे आपली भजी तळून झाली आहे, चांगला त्याला लाल रंग आला आहे. ठीक आहे, तर आता आपण ही कांदा भजी अशा प्रकारे आपली दिसत आहे. आता काय करायचं, ही कांदा भजी लाल कलर झाला आहे तर ती आपण काढून घेऊया आणि त्याचं तेल त्याच्यात राहता कामा नये, ते व्यवस्थित तेलातनं आपण काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा आणि कशी होते ती मला नक्की कमेंटद्वारा कळवा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा भजी बघितले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एक नवीन रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा आवडला ते नक्की मला कमेंट्सद्वारा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.